नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Sujay vikhe यांच्या उमेदवारी अर्जावर गंभीर स्वरूपाची हरकत घेण्यात आली. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही हरकत अर्ज फेटाळले. तर याबाबत आता अपक्ष उमेदवार गिरीश जाधव हे उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या Sujay vikhe यांच्या अर्जावर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी दोन गंभीर मुद्द्यांवर हरकत घेत vikhe यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे केली. जिल्हाधिकाऱ्यांनी हे दोन्ही अर्ज रात्री उशिरा म्हणजे तब्बल 9 तासांनी फेटाळले असून याविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाद मागणार असं गिरीश जाधव यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.